दरम्यान आजच्या रजनीमधील चौथा सामना जय हनुमान झरेवाडी विरुद्ध रवळनाथ भायजेवाडी दरम्यान सामन्याला इथे सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून इथे चढायला सुरुवात केली जाते. प्रथम इथे चढाई स्वीकारले जय हनुमान झरेवाडी संघाने. दरम्यान 7 नंबर मैदानावरती असताना 2-1-2-2 चे क्षेत्र इथे सजवली गेली आहे आणि इथे मात्र प्रथम चढाईमध्ये मिडलाईनवरती चाललेली झटापट आपण पाहतोय. दरम्यान रायडरला इथे मैदानाच्या बाहेर जाणे देशाला सांघिक प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते. एकीचे बळ मिळते फळ, तू आता मैदानाच्या बाहेर पळ. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो रवळनाथ भायजेवाडी संघाला. निश्चितच आपल्या उंचीचा वापर करू शकला नाही आणि मिडलाईनवरती चाललेली झटापट होती आणि तदनंतर इथे मात्र सांघिक प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं. रायडरला इथे मैदानाच्या बाहेर जाण्यात यश आलं आणि गुण मिळाला तो रवळनाथ भायजेवाडी संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून रेड व्हॅलिड केले गेले आणि त्यानंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला. सामोर मैदानावरती असताना दरम्यान इथे जय हनुमान झरेवाडी संघानं प्रत्युत्तर दाखल केले जाते. जर्सी क्रमांक 0 इथे आपल्याला पाहायला मिळतोय. 7 नंबर मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते ते रवळनाथ भायजेवाडी संघाचं. दरम्यान लेफ्ट कॉर्नर चढायला सुरुवात करतोय. मिडल कव्हरवरती येऊन फ्लाइंग किकच्या स्वरूपात इथे मात्र मोरे गारद करण्याचा प्रयत्न केला जातोय. दरम्यान इथे मात्र सावध पवित्र आजमावला जात थोडीशी संतती आलेली चढाई आपण पाहतोय. इथे मात्र रेड व्हॅलिड केले गेले आणि त्यानंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते रवळनाथ भायजेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक 2. इथे मात्र मिडल कव्हरला बाबा आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र पुन्हा एकदा ॲडव्हान्स करण्याचा प्रयत्न, रायडर सक्सेसफुल होता. एक मोरा गारद गुण मिळतोय तो रवळनाथ भायजेवाडी संघाला. निश्चितच या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्येच रवळनाथ भायजेवाडी संघाने इथे मात्र थोडासा हल्लाबोल करण्यासाठी सुरुवात केली आहे आणि आता मात्र चढाईसाठी आलाय तो बाबू. जय हनुमान झरेवाडी संघाचं एक महत्वाचं अस्त्र ज्याच्याकडे बघितलं जातं असा बाबू चढाईसाठी दाखल झालाय. 7 मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑन असेल. इथे बोनस गुणाचा प्रयत्न केला जातोय बाबू याच्या माध्यमातून. निश्चितच रत्नागिरी तालुक्यामध्ये चांगलं नाव कमावलं या खेळाडूने, परंतु तदनंतर थोड्या काही काळामध्ये कबड्डीपासून थोडासा दुरावला गेला आणि तदनंतर पुन्हा एकदा मैदानाशी जोडला गेला आणि पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज झाला. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झाला तो जर्सी क्रमांक 29. 5 मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ असेल. खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतो. इथे मात्र थोडासा सावध पवित्रा आजमावला जातोय तो रवळनाथ भायजेवाडी संघाकडून. 2-1-2 चे क्षेत्रफळ सजवले गेले, रेड व्हॅलिड केली गेली आणि तदनंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. जर पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 1 बाबू याच्यावरती विश्वास दाखवला गेला आपल्या संघासाठी. इथे मात्र आपल्या संघातील खेळाडूंना रिलाईव्ह करू शकेल का? इथे जर आपल्या संघातील खेळाडूंना पुन्हा एकदा मैदानावरती रिलाईव्ह करायचं असेल तर निश्चितच टच पॉईंटची आवश्यकता असेल. फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतं रवळनाथ भायजेवाडी संघाचं. 2-1-2-2 चे फील्ड इथे सजवले गेले. 7 नंबर मैदानावरती असताना लेफ्ट कॉर्नरची चाललेली चढाई आपण पाहतोय. इथे मात्र टोटाच्या सुरुवात बाद केल्याचा दावा करतोय.
रेड व्हॅलिड केली गेली आणि तदनंतर मिडलाईनवरती येऊन उभा राहिला आणि एक बोनस गुण आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततो. एक गुण मिळतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल करेल जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून वारंवार चढाई आपल्याला पाहायला मिळत आहेत. छोटी हाईट बडी फाईट इथे दिली जाईल का? 5 नंबर मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ असेल. इथे जर टच पॉईंटची आवश्यकता असेल आणि खोलवरती जाऊन इथे पॉईंट घेण्यासाठी थोडीशी कसरत करावी लागेल ती जर्सी क्रमांक 2 याला. परंतु इथे मात्र सावध पवित्रा आजमावला जातोय. समोरच्या संघाचा डिफेन्स इथे तगडा आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याचे अभाव पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय रवळनाथ भायजेवाडी संघाच्या जर्सी क्रमांक 2 परिधान केलेल्या चढाईपट्टूवरती. दरम्यान इथे रेड व्हॅलिड केली गेली, कोणत्याही स्वरूपाचा गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जाते जय हनुमान झरेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला बाबू इथे आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना प्रत्येक चढाईमध्ये इथे पॉईंट घेण्याचा पराक्रम इथे पाहायला मिळतो तो बाबू याच्या माध्यमातून. इथे मात्र हँड टचच्या स्वरूपात मिडल कव्हरला इथे बाद करतोय, एक गुण मिळतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाला. दरम्यान आता मात्र तिसरी चढाई असेल जर्सी क्रमांक 11 याच्यासाठी साहिल याच्यावरती विश्वास दाखवला गेला. समोर मैदानावरती असताना बोनस गुण असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट दोन्हीपैकी एका पॉईंटची आवश्यकता असेल आणि निश्चितच दोन्हीपैकी एका संघाला इथे पॉईंट निश्चितच मिळणार आहे. परंतु तो संघ कोणता असणार आहे? सलग 2 चढाई असफल ठरल्यानंतर तिसरी चढाई डुअर डायरेक्ट असते आणि डुअर डायरेक्ट चढाईमध्ये इथे मात्र रायडरला पॉईंट घेणं अनिवार्य असतं आणि तो जर पॉईंट घेतला नाही तर निश्चितच मैदानाच्या बाहेर जावं लागतं. जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळाल्यानंतर नंतर बाबू याच्या माध्यमातून सपोर्ट आपल्याला पाहायला मिळाला आणि रायडर मैदानाच्या बाहेर जाईल. गुण मिळतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाला. आणि आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय तो जर्सी क्रमांक 2 आपल्या संघासाठी. इथे मात्र पुन्हा एकदा थायहोल्ड करण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न मात्र फसतोय. ॲडव्हान्स करण्याचा प्रयत्न आवश्यकता नव्हती. आपल्या उंचीचा पुरेपूर वापर करताना इथे पाहायला मिळते. निश्चितच पहिल्या चढाईमध्ये इथे मात्र सांघिक प्रदर्शन करून त्याला मैदानाच्या बाहेर धाडण्यात आलं होतं, परंतु इथे मात्र सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला आणि प्रयत्न मात्र फसला आणि आपल्या संघाला एक गुण गमावा लागला. इथे मात्र पुन्हा एकदा ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, एक गुण मिळतोय तो रवळनाथ भायजेवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून. वारंवार चढाई आता त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतात. या आधीच्या चढाईमध्ये गुण घेऊन परतला होता, पुन्हा एकदा तोच पवित्र इथं आजमावला जाईल का? 5 मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ असेल. खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय तो रवळनाथ भायजेवाडी संघाला. निश्चितच सामन्याच्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये इथे मात्र हल्ला चढवला गेला होता रवळनाथ भायजेवाडी संघाला, परंतु नंतर बाबू यांनी कमबॅक करून दिला आपल्या संघाला. जय हनुमान झरेवाडी संघ इथे कमबॅक करताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे रवळनाथ भायजेवाडी संघाकडून. फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळत समोर आपल्याला पाहायला मिळते ते जय हनुमान झरेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-2-2 चे क्षेत्रफळ इथे सजवले गेले. लेफ्ट कॉर्नरची दिशेने चढाईला सुरुवात करतोय. इथे मात्र खोलवरती चढाई करण्याचा प्रयत्न दिसतोय, परंतु या चढाईमध्ये कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करत नाहीये. रेड व्हॅलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जाते ते जय हनुमान झरेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून. 5 मोरे मैदानावरती असताना 2-1-2 चे फील्ड इथे सजवले गेले. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढाईला सुरुवात केली. मिडल कव्हर इथे हातात टाकण्याचा प्रयत्न केला जातोय आणि इथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, परंतु वेळेस संयमी खेळ आपल्याला पाहायला मिळाला तो रवळनाथ भायजेवाडी संघाकडून. इथे मात्र रेड व्हॅलिड केली गेली आणि त्यानंतर मिडलाईनवरती येऊन 27 ते 28 सेकंद खर्ची मारण्याचा प्रयत्न केला गेला आणि आता आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. दरम्यान टाइमआउट घेतला जातो रवळनाथ भायजेवाडी संघाकडून. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 2 याच्यावरती वारंवार विश्वास दाखवला गेला. आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे मात्र थोडासा यशाचा स्पर्श मात्र त्याच्या हाताला झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. वारंवार चढाई करत असताना इथे मात्र टॅकल करण्यात यश आलं इथे जय हनुमान झरेवाडी संघाच्या चढाई पटून इथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला, आवश्यकता नव्हती. फ्रंट ब्लॉकला आला आणि त्यानंतर त्याचा सपोर्ट घेऊन मिडलाईनवरती झोकून दिला. एक गुण मिळतोय तो रवळनाथ भायजेवाडी संघाला. दरम्यान इथे मात्र तिसरी चढाई असेल, do or die raid करा किंवा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता, जर अशा स्वरूपाची चढाई असताना जर्सी क्रमांक 2 याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. बोनस गुण मारण्याचा दावा करतोय आपल्या संघाचे खेळाडूंना पाहून इथे मात्र थोडासा विश्वास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथे मात्र एक बोनस गुण खेळ थांबवला गेलाय. मध्यंतरानंतर गुणफलक असेल. दरम्यान पुन्हा एकदा इथे सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 2 चढाईसाठी दाखल झालाय. जय हनुमान झरेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये 5 मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. 2-1-2 जे क्षेत्र इथे सजवले गेले आणि वारंवार चढाई करत असताना इथे मात्र सेकंदामध्ये कमबॅक केलं जाईल का रवळनाथ भायजेवाडी संघाकडून? फर्स्ट हाफचा जर आपण विचार केला तर फर्स्ट हाफच्या काही सुरुवातीच्या मिनिटांमध्ये हल्ला चढवण्यात यश आलं होतं ते रवळनाथ भायजेवाडी संघाला. नंतर बाबू यांनी आपल्या संघाला कमबॅक करून दिला आणि इथे मात्र 3 गुणांची आघाडी घेऊन खेळताना आपल्याला पाहायला मिळतो तर जय हनुमान झरेवाडी संघ. दरम्यान इथे मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून. सामोरे मैदानावरती असताना 2-2-2 ची फील्ड इथे सजवली गेली. 6-1 चाललेला सामना आपण पाहतोय. लेफ्ट कॉर्नरने चाललेली चढाई आपण पाहतोय. इथे मात्र फ्रंट ब्लॉक करण्याचा प्रयत्न आणि निश्चितच या खेळाडूला आपण सिंगल हँड टॅकल करू शकत नाही. निश्चितच उंच गोरा चढाई बुट आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्या उंचीचा पुरेपूर इथे फायदा घेत असताना इथे मात्र जर सांघिक प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं तरच हा खेळाडू मैदानाच्या बाहेर जाऊ शकतो. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल करतोय जय हनुमान झरेवाडी संघाकडून. 4 मोरे मैदानावरती असताना जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला आहे. इथे मात्र रेड व्हॅलिड करतोय. 27 ते 28 सेकंद घरची वाढण्याचा इथे प्रयत्न केला जाईल. आपला संघ इथे आघाडीवरती असताना कोणताही धोका पत्करायचा नाहीये आणि निश्चितच तिसऱ्या चढाईवरती खेळण्याचा मानस दिसतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाचा. दरम्यान इथे मात्र थोडासा विचार करावा लागेल रवळनाथ भायजेवाडी संघाला. इथे जर आपल्या संघाला कमबॅक करायचं असेल तर प्रत्येक चढाईमध्ये इथे पॉईंट घ्यावा लागेल. प्रत्येक इथे मात्र डिफेन्समध्ये देखील कमाल करावी लागेल. आणि आता मात्र रायडिंग मारुती सज्ज झालाय तो साहिल. 7 मोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते ते जय हनुमान झरेवाडी संघाचं. 7 विरुद्ध 1 चाललेला सामना. 2-1 2-2ची फील्ड इथे सजवली गेली आहे. लेफ्ट दिशेने चढाईला सुरुवात करते. खोलवरती चाललेली चढाई आपण पाहतोय. राईट कॉर्नरला इथे हुलकावणी देण्याचा प्रयत्न होता, परंतु खाली या चढाई जाईल. एक गुण कोणताही गुण त्याच्या खात्यामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळत नाही. खाली चढाई जाते, आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय, प्रत्युत्तर दाखल करतोय. जर्सी क्रमांक 1 बाबू, ज्यांनी फर्स्ट हाफमध्ये कमाल प्रदर्शन केलं होतं आणि आपल्या संघाला इथे कमबॅक करून दिला होता. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे शिल्लक. गुणफलक असेल जय हनुमान झरेवाडी 9 गुण, रवळनाथ भायजेवाडी संघ 4 गुण. दरम्यान इथे मात्र 4 मोरे मैदानावरती असताना थोडासा सावध खेळ करताना आपल्याला पाहायला मिळतोय, कारण का कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर निश्चितच 5 किंवा 5 पेक्षा कमी खेळाडू जेव्हा मैदानावरती असतात तेव्हा घ्यायचं आहे. दोन्ही संघांच्या संघ व्यवस्थापकांना विनंती असेल जरा मंडळाला सहकार्य करायचं आहे. दुसऱ्या फेरीचे सामने देखील आजच्या दिवसातच खेळवले जातील याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. पहिल्या फेरीमध्ये जे विजेते संघ असतील त्यांना विनंती असेल की दुसऱ्या फेरीचे सामने देखील आजच्या दिवसात खेळवले जातील याची नोंद घ्यायची आहे. दरम्यान इथे मात्र पुन्हा एकदा सामन्याकडे वळते, प्रत्युत दाखल केले जाते. जर्सी क्रमांक 2 याच्या माध्यमातून वारंवार चढाई आपल्याला पाहायला मिळतात. 4चा डिफेन्स इथे असताना इथे मात्र सांघिक प्रदर्शन करावं लागेल. मेडलांवरती चाललेले झटापट आपण पाहतोय. किती मोरे करत, 1 2 3. इथे मात्र सुपर रेड आपल्याला पाहायला मिळते. 3 मोरे गारद होतील, आता मात्र 1 मोरा असेल. तिसरी चढाई जर्सी क्रमांक 29 याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. जर आपल्या संघातील खेळाडूंना निश्चित पुन्हा एकदा मैदानावरती आणायचं असेल तर टच पॉईंटची आवश्यकता असेल. तिसरी चढाई इथे पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जर पॉईंट घेतला तर आबाद, जर पॉईंट नाही घेतला तर बरबाद. इथे मात्र जर्सी क्रमांक 29 याच्यावरती गोलवरती घेऊन इथे मात्र टॅकल करण्याचा प्रयत्न, डबल अँकल होल्डच्या स्वरूपात रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. ऑलआउटच्या स्वरूपात 3 गुण मिळत आहेत ते जय हनुमान झरेवाडी संघाला. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 2 जय हनुमान झरेवाडी संघाचा निश्चितच चांगल्या खेळाचं प्रदर्शन केलं गेलं आणि इथे मात्र आता सावध पवित्रा आजमावला जातोय. आपला संघ आघाडीवरती असताना कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करला जात नाही. सलग 2 चढाई इथे 27 ते 28 सेकंद सामना संपण्याच्या शेवटची 3 मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र 27 ते 28 सेकंद खर्ची पाडायची आणि तिसऱ्या चढाईवरती खेळण्याचा प्रयत्न करायचा हा माणूस दिसतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाचा. दरम्यान रेड व्हॅलिड केली गेली आहे. त्यानंतर 27 ते 28 सेकंद इथे खर्ची पाडली गेली आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल करेल रवळनाथ भायजेवाडी संघाचा जर्सी क्रमांक 16 7 मोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते ते जय हनुमान झरेवाडी संघाचं. आणि इथे मात्र थोडासा डिसबॅलन्स होतोय, पुन्हा एकदा आपल्याला सावरतोय आणि चढाई करण्यासाठी सज्ज झालाय. 2-1 2-2ची फील्ड इथे सजवली गेली. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात केली. मेलर कव्हरवरती इथे हँडच्या स्वरूपात पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला जातोय. इथे निश्चितच मल्टीपॉईंट रेड्स करावे लागतील. दरम्यान इथे कोणत्याही स्वरूपाचा एक बोनस गुण मिळतोय तो रवळनाथ भायजेवाडी संघाला. दरम्यान पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 2 रायडिंगवरती सज्ज झालाय. सामना संपण्यासाठी शेवटचे 2 मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र रेड व्हॅलिड केली आणि पुन्हा एकदा तीच रणनीती इथे आजमावली जाईल. जय हनुमान झरेवाडी संघाकडून रेड व्हॅलिड करायची मिडलाईनवरती इथं 27 ते 28 सेकंद इथे खर्च पाडायचे आणि त्यानंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतायचं.
दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक 16 याच्या माध्यमातून. 7 नंबर मैदानावरती असताना यादीच्या चढाईमध्ये एक बोनस गुण घेऊन परतला होता, परंतु इथे मात्र मल्टी पॉईंटची आवश्यकता असेल ती रवळनाथ भायजेवाडी संघाला. सामना संपण्याच्या शेवटी 1 मिनिट शिल्लक आणि इथे मात्र तिसरी चढाई असेल do or die raid. 7 number मैदानावरती असताना बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण वाटायचे पण दोघांपैकी एक पॉईंट इथे घ्यावा लागेल, आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. लेफ्ट दिशेने चढायला सुरुवात करतोय. मिडल कव्हर इथे हातात ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. निश्चितच रॅपिडमध्ये झालेली चढाई आपण पाहतोय. इथे मात्र थोडासा प्रेशर असेल तर रायडरवरती आणि इथे मात्र अँकल करण्याचा प्रयत्न, दरम्यान रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय तो रवळनाथ भायजेवाडी संघाला. या सामन्यानंतर होणार आजच्या रजनीमधील पाचवा सामना जुगाई पानवल विरुद्ध चोरवणे. दोन्ही संघांना अंतिम पुकार. हा सामना संपला तर लगेचच मैदानात ताबा घ्यायचा आहे. दोन्ही संघांच्या संघ व्यवस्थापकांना विनंती असेल, जुगाई पानवल विरुद्ध चोरवणे दोन्ही संघांना अंतिम पुकार. दरम्यान इथे मात्र सामना संपतोय आणि गुणफलक असेल जय हनुमान झरेवाडी 15 गुण, रवळनाथ भायजेवाडी संघ 8 गुण. या सामन्याचा विजेता संघ ठरतोय तो जय हनुमान झरेवाडी संघ. विजेत्या संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे हार्दिक आभार.